नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण येथे एक मोरपंखाचं कुंदन घेतलेलं आहे आणि त्याचं फ्लावर कसं बनवायचं तर हे बघणार आहोत. जे की आपण मयूर चोकर बनवताना हे आपण एक फ्लावर बनवलं होतं, तर ते कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी ते कुंदन घेतलेलं आहे मोरपंखाचं, त्याच्यानंतर ना हे गोल्डनचे मणी घेतलेले आहेत 0 mmचे आणि त्याच्यानंतर ना येथे हे मोती घेतलेले आहेत. हे जे मोती आहेत तर हे 5 mmचे मोती आहेत आणि हे 6 mmचे मोती आहेत. तर या दोन्हीमधला तुम्हाला फरक दाखवते. तर येथे आपण 5 mmचे मोती यूज करणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर येथे 5 mmचा एक मोती मी टाकून घेते. त्याच्यानंतर आपल्याला हा गोल्डनचा मणी याच्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. गोल्डनच्या मण्यामध्ये देखील भरपूर अशा साईज येतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला 0 mmची साईज घ्यायची आहे. 00 साईज येते, नंतर ना 0 साईज येते गोल्डनच्या मण्यांमध्ये देखील. तर हे बघा, हा मोती मी ओवून घेतला आणि येथे शेवटी आणलेला आहे आणि थोडीशी तार आहे तर शिल्लक ठेवली, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यानंतर या दोन्ही बोटांमध्ये हा आपला मोती व्यवस्थित पकडायचा आहे आणि ही तार ओढायची आहे, म्हणजे हा बरोबर याच्यावरती फिक्स होईल. तर अशा पद्धतीने मोती ओवून घेतलाय आणि इथे तुम्ही बघू शकता ही तार थोडीशी मी शिल्लक ठेवलेली आहे. आणि जशी आता हा मोती ओवून घेतला आहे तर तसाच मोती आता आणखी ओवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, त्याच्यावरती गोल्डनचा मणी टाकते आणि हा जो मोती आहे तर हा मोती एकदम आपल्याला या मोतीच्या शेजारी आणून ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर ना हा आपला गोल्डनचा मणी सोडून द्यायचा आहे आणि फक्त मोतीच्या वरून खाली अशी तार आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि नंतर आपण जशी तार ओढली आहे तर तशीच ओढून घ्यायची आहे. या दोन्ही मोतींच्या मध्ये आपल्याला अजिबात अंतर सोडायचा नाहीये. जर त्या दोन्ही मोतींच्या मध्ये अंतर सोडला तर आपल्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या लांब लांब होतील, त्याच्यामुळे आपल्याला त्या दोन्ही मोतींच्या मध्ये अंतर सोडायचा नाहीये. आता जसे ते दोन मोती आपण ओवून घेतले तर तसंच आपल्याला आणखी मोती ओवून घ्यायचे आहेत याच्यामध्ये. तर येथे आणखी मोती ओवून घेते मी. खूप सोपी पद्धत आहे ही बनवायची आणि सध्या आता हे खूप ट्रेंडिंगला आहे आपलं मोरपंखाचं कुंदन. त्याच्यानंतर डबल मोगरा हे देखील खूप ट्रेंडिंगला आहे. त्यासोबत आपलं पारिजातकचं चोकर ते देखील सध्या खूप फेमस होत आहे. तर आता हे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने बनवायचं आणि त्याचे देखील भरपूर असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर ते तुम्ही नक्की चेक करू शकता.
तर अशा आपल्याला इथे आणखी मोती ओवून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला ओवून घ्यायचे आहेत ते दाखवलं. आणि त्याच्यानंतर आणखी मी मोती ओवून घेते. तर इथे 4 मोती ओवून घेतले, तर आणखी मोती ओवून घेते मी. तर हे मोती ओवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याच्यामध्ये हे मोर पंखाचं जे कुंदन आहे तर ते अटॅच करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने बघा, याचा जे टोक आहे तर ते टोक आपल्याला याच्यामध्ये ओवून घ्यायचं आहे, जी आपण तार शिल्लक ठेवली होती सुरुवातीला. तर हे बघा, याच्यामध्ये आपण ओवून घेतलं आणि तार काढलेले आहे आणि थोडंसं याच्यामध्ये आपल्याला गुंतवून घ्यायचं आहे. तार थोडीशी अपुरी पडत आहे, त्याच्यामुळे आणखी एक्स्ट्रा तार ठेवली तरी चालेल. आणि आता त्याच्यानंतर ना हे बघा, तार अपुरी पडली थोडीशी, त्याच्यामुळे हे निघालं. जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी मोजूनच जास्त तार ठेवावी. तर येथे हे मी पॅक करते आणि आता पूर्ण जे आपलं कुंदन आहे त्याच्या बरोबर आपल्याला हे जे मोती आहे तर ते असे बरोबर त्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे याचा. तर टोटल मी याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 9 मोती ओवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता हे बघा, पूर्ण आपला राऊंड जो आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. आपले मोती याला बरोबर गोल करून घेतले आपण मोतीने. आणि आता ही जी तार आहे तर ही तार आपल्याला ह्या मोतीच्या मधून आपल्याला दोन्ही अटॅच करून घ्यायचं आहे. हे बघा, या तारेने मी हे दोन्ही मोती अटॅच करून घेते. आणि आता इथे माझी तार तुटलेली आहे आणि त्याबरोबरच मी दाखवते आपल्याला काय करावं लागेल ते. जास्त तार ओढली तर तुम्ही नक्कीच ती तुटणार आहे, जशी माझ्याकडून तुटलेली आहे तशीच. तर हे बघा, येथे तार तुटलेली आहे आणि आता कशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करता येईल तर ते बघूया. नसेल तर तुम्ही दुसरे मोती ओवून देखील घेऊ शकता. तर हे इथे अशा पद्धतीने आता मी येथे याला पीळ मारून घेते, म्हणजे जो तो मोती आहे तर तो पडणार देखील नाही. आणि याचे टोक होता होईल तेवढे शक्यतो आपल्याला वरती घ्यायचे आहेत.
तर हे बघा, मी हा व्हिडिओ स्टॉप करत नाहीये किंवा स्किप करत नाहीये. जर अशी सिच्युएशन आली तर तुम्हाला देखील त्याच्यातून मार्ग भेटावा, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ स्किप नाही केला किंवा कट नाही केला. तर कशा पद्धतीने येथे पुढे जॉईंट करणार आहेत तर ते दाखवते. तर हे जॉईंट होत नाहीये, जसं मी पीळ मारते तर तसं हे आणखी जे मोती आहेत तर ते निघत आहेत, म्हणून काय केले मी तर हे बघा एवढे मोती ठेवलेले आहेत, 6 मोती आहेत. आणि त्याच्या पूर्ण आपल्याला आता जॉईंट करावं लागतील. हे बघा येथे हे अटॅच केलं आणि त्याच्यानंतर हे मोती जिथपर्यंत जातील तर तिथपर्यंत आपल्याला अटॅच करायचे आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला नंतर मोती ओवून घ्यावं लागतील. टोटल आपल्याला 9 मोती ओवून घ्यायचे आहेत. तर हे बघा एवढं मी पॅक करून घेतलं. आता आणखी 3 मोती आपल्याला अटॅच करावे लागतील. तर सगळ्यात आधी ते तार अटॅच करून घेऊया आणि नंतर आपण मोती अटॅच करून घेऊया. तर हे बघा तार अटॅच करून घेतली, त्याच्यानंतर आता मोती अटॅच करून घेऊया. 3 मोती आपल्याला याच्यात घालून घ्यायचे आहेत. जसे आपण मगाशी ओवून घेतले तर तशीच ओवून घ्यायचे आहेत. येथे सगळ्यात शेवटी आपल्याला हा मोती घेऊन जायचा आहे आणि त्याच्यानंतर ना गोल्डनचा मणी सोडायचा आहे आणि फक्त मोतीच्या वरतून खाली अशी तार काढायची आहे. आणि नंतर मग तार खेचायची आहे. तर हे बघा आणखी 2 मोती अटॅच करून घेऊया. आणि येथे हे 3 मोती अटॅच करून घेतले. त्याच्यानंतर ना हे 2 मोती आहेत तर ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याला एक पीळ मारून घ्यायचा आहे. याला मोती बांधणी असं म्हणतात. तर प्रत्येक मोती आपल्याला बांधून घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने बांधून घेते बघा. तर हे अशा पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचे आहेत प्रत्येक मोती.
तर इथे आपण जॉईंट केलं होतं, तर हा मोती आता इथून नाही बांधायचा आपल्याला, हे दोन्ही मोती थोडेसे जवळ घ्यायचे आहेत आणि नंतर बांधायचे आहेत, म्हणजे जो मधला गॅप आहे तर तो पूर्ण भरून येईल आणि त्याच्यानंतर ना व्यवस्थित फिटिंगमध्ये देखील मोती बसतील. त्याच्यामुळे हे बघा त्याच्यातला गॅप पूर्ण भरून आलेला आहे. ह्या एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घ्यायची. येथे तार दिसत आहे तर ती कट करून घ्यायची. त्याच्यानंतर ना आपल्याला हे मोती आहे तर हे मोरपंखाला बांधून घ्यायचे आहेत. हे बघा इथे कुठलंही गाठ नाहीये, त्याच्यामुळे हे निसटायला बघतात, एकदम मजबूत ज्वेलरी होत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला हे मोती आणि मोरपंख अशा पद्धतीने आपल्याला गुंफून घ्यायचेत, म्हणजे मोरपंखाला जे मोती आहेत तर ते व्यवस्थित पॅक बसतील अशा पद्धतीने. तर हे बघा साधारण एक 3 ठिकाणी आपल्याला याला पॅक करून घ्यायचं आहे. जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी 2 वेळेस मोती बांधून घ्यावे. तर हे बघा कशा पद्धतीने मी मोती व्यवस्थित पॅक करून घेते. याला वेज असतात, जे कुंदन आहे तर त्याला वेज असतात, तर त्याच्यामधून आपल्याला ही तार काढायची आहे वरतून खाली असं, आणि अशा पद्धतीने हे एक्स्ट्राच्या तार कट करून घेऊया. एक्स्ट्राचे तार कट करून घेते आणि त्याच्यानंतर ना आपलं खूप सुंदर असं हे मोरपंखाचं फ्लावर तयार झालेलं आहे. हे फ्लावर तुम्ही वापरून कोणती खूप सुंदर अशा ज्वेलरी तयार करू शकता, जे जसं की चोकर बनवू शकता किंवा याचे बाजूबंद देखील बनवू शकता, याच्यापासून नथ बनवू शकतो, मंगळसूत्र बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण खूप सुंदर अशा ज्वेलरीज तयार करू शकतो आणि याच्यामध्ये आपण गोल्डनचे मणी देखील यूज करू शकतो, याच्यामध्ये ॲड करू शकतो येथे, परंतु ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आणि हे असं खूप सुंदर असं हे फ्लावर आपलं तयार झालेलं आहे मोरपंखाचं. तर व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे असेच नवनवीन जेव्हा ज्वेलरीचे व्हिडिओज येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल.